लहानपणापासूनही शाळा लावी ते लळा जसा ही माऊली बाळा, या कवितेसारखा लळा लागलाय कोल्हापूर जिल्ह्यातल्या एका शाळेच्या विद्यार्थ्यांना. भुदरगड तालुक्यातल्या चाफेवाडीच्या शाळेचा झालेला कायापालट शाळेला संजीवनी देणारा ठरलाय. त्या पाठीमागे विद्यार्थी आणि शिक्षकांची नेमकी काय मेहनत आहे, चला जाऊया त्या शाळेमध्ये.
पाहिलं, कुणाला तरी वाटेल का की ही शाळा असेल म्हणून? अगदी आपण जसं घर सजवतो तशी ही शाळा सजवण्यात आली आहे. मात्र या सुंदर अशा शाळेला एक मोठा इतिहास आहे बरं का. कोल्हापूरच्या भुदरगड तालुक्यातलं chafevadi हे डोंगराच्या कुशीत वसलेलं छोटंसं गाव. या गावच्या शाळेची इमारत कमकुवत होती. छतामधून पावसाचं पाणी गळायचं आणि त्यातून सुटका करण्यासाठी आगळा वेगळा निर्णय झाला. दोन हजार सतरा साली या शाळेचं स्नेहसंमेलन आयोजित करण्यात आलं होतं आणि त्या संमेलनामध्ये शाळेतल्या मुलांनी दाखवलेली कला पाहून तब्बल दहा हजार रुपयांचं बक्षीस जमा झालं. आणि मग काय, त्या शाळेतल्या मुलांना दुसऱ्या गावांमध्येही कार्यक्रमाची आमंत्रणं यायला लागली.
शाळेचा विकास करायचा होता, आर्थिक चणचण होती, आर्थिक अडचण होती, त्यासाठी आम्ही ग्रामस्थांच्या सहकार्यानं आम्ही बाहेरगावी शो क-, करून लागलो. आतापर्यंत सतरा शो झालेत. तीन लाख एकावन्न हजार सहाशे अडुसष्ट रुपयांचा निधी आम्हाला याच्यातून उपलब्ध झाला.
आणि फक्त ही खोली होती षटकोनी. त्यानंतर लोकसहभागातनं अठरा हजार रुपयांचा त्यावेळेस आम्ही लोकसहभाग जमा केला आणि इथं ही जागा भरून काढली.
विशेष म्हणजे लोककला जपण्याचं काम ही शाळा करतीये. कार्यक्रमाच्या माध्यमातून मुलांना आनंद तर मिळतोय, पण शाळा सजल्यामुळे विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झालाय.
वासुदेव लोकगीत, ओवी, परत भारू, ग- गवळण, परत नमन, परत
आणि तू काय काय करतेस?
गोंधळमध्ये देवी आणि ओवीमध्ये जात्यावर, परत लोकगीतात डान्स.
मी डान्स करतो वासुदेव वासुदेव गोंधळ गोंधळ नाटिकेत नाटिकेत आणि नाटिकेत संत ज्ञानेश्वरांची भूमिका.
या शाळेचा आदर्श सगळ्या शाळांनी घ्यावा असं शिक्षण खात्याला सुद्धा वाटतंय. त्याचबरोबर या शाळेचा कायापालट करण्यासाठी गावकऱ्यांचीही साथ मोलाची आहे.
शिक्षण हे केवळ त्यांना चांगला शिक्षक मिळणं किंवा चांगला सिलेबस मिळणं यावरच अवलंबून नसतं, तर शिक्षणाला बळकटी देणारे जे एक पूरक सुविधा असतात त्या सगळ्या निर्माण करण्याचा प्रयत्न इथल्या शिक्षकांनी केलेला आहे.
गावकऱ्यांनी म्हणजे आता जे सर आमच्या इथं आहे ते अति चांगले सर आहेत. आमचा गाववाल्यांचा सरावानी प्रत्येक घरातल्या मुलाचा विश्वास आहे त्याच्यावर, असे ते काळजीपूर्वक काम करतात.
जिल्हा परिषदेच्या शाळांमधील पटसंख्या दिवसेंदिवस रोडावत चालली आहे. इंग्रजी माध्यमांच्या शाळांनी नवं आव्हान उभं केलंय. मात्र चाफेवाडीसारखी जर सुंदर, नीटनेटकी, सुसज्ज शाळा आणि दर्जेदार शिक्षण असेल तर नक्कीच जिल्हा परिषदेच्या शाळांना सुद्धा अच्छे दिन आल्याशिवाय राहणार नाहीत.
कोट्यावधी रुपये खर्च करून देखील अनेक शाळांमध्ये गुणवत्तापूर्ण असं शिक्षण मिळत नाही. पण चाफेवाडीच्या या शाळेचा आदर्श जर सगळ्या शाळांनी घेतला तर शिक्षण तर मिळेलच, पण सक्षम अशी भावी पिढी देखील तयार होईल. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रमोद सौंदडेसह संदीप राजगोळकर, news.